अर्जुनवाड पंचायत समिती मतदारसंघात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेत प्रचंड जागृती दिसून येत आहे. या निवडणुकीत धनशक्तीला थेट आव्हान देत जनशक्तीच्या बळावरच सौ भारती परीट यांचा विजयी निकाल लागणार असा ठाम निर्धार मतदारांनी व्यक्त केला आहे. मतदारसंघातील नागरिकांनी निवडणूक स्वतःच्या हाती घेण्याचा निर्णय घेतला असून भारती परीट यांच्यासह महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा संकल्प केला आहे. गावागावातील बैठका, प्रचार फेऱ्या व जनसंवादातून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना वाढता प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. विकास, पारदर्शक कारभार आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी सातत्याने आवाज उठवणाऱ्या उमेदवारांना मतदार प्राधान्य देत आहेत. त्यामुळे या निवडणुकीत धनाच्या जोरावर चालणाऱ्या राजकारणाला जनता धडा शिकवणार अशी चर्चा अर्जुनवाड पंचायत समिती मतदारसंघात रंगली आहे. मतदारसंघात धनशक्तीविरुद्ध जनशक्तीचा थेट सामना होत असून जनतेचा कौल महाविकास आघाडीच्या बाजूने म्हणजेच भारती परीट यांच्या विजयाकडे झुकत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. भारती परीट मोठ्या मताधिक्याने विजय निश्चित होणार असा विश्वास नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. स्वयंसिद्धी न्यूजसाठी अभय वाळकुंजे.